महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आता दीड महिन्यांपेक्षा जास्त वेळ झालाय राज्यात सरकार स्थापन झालंय आता महाविकास आघाडीत वादाचे फटाके फुटण्यास सुरुवात झाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार गटाची संघटनात्मक बैठक वाय बी सेंटर येथे पार पडली त्यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी महाविकास आघाडीबाबत एक मोठं विधान केलं काँग्रेस पक्षाची मोडलेली पाठ असून सरळ व्हायला तयार नाहीये तर ठाकरे गट अजूनही झोपेतून जागा व्हायला तयार नाहीये असं वक्तव्य खासदार अमोल यांनी दरम्यान महाविकास आघाडी सुरू असलेल्या अंतर्गत वादावर आता काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी महाविकास आघाडीत भूकंप घडवणारा एक मोठा आरोप केलाय हो जागा वाटप करताना उशीर झाला त्याच्यामुळे विधानसभेत फटका बसला असं वाटतंय का विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारण असले तरी हे पण कारण नक्कीच आहे वीस दिवस आम्ही जागेंचा घोड ठेवला नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते त्यामध्ये आम्हीही होतो परंतु जागा वाटपाचा तेळा जर दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते आम्ही कुठलाही प्लॅनिंग करू शकलो नाही आम्हाला कुठलाही प्लॅनिंग करता आलं नाही आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही हे अनेक कारणं झाली त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जाळगा वाटपांचा गोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे शंका येत आहे का वाटतंय का ह्या सगळ्या जागा वाट पाहिजे मी म्हणतो ना खरं म्हणजे कदाचित प्लॅनिंग आहे का इतका वाळवलेला इतके जो वेळ वाया घालवला बैठकीची वेळ अकरा वाजता यायचं दोन वाजता अनेक अनेक उशिरा येत होते त्यामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही आणि यामुळं हा बैठकांचा वेळ लांबत गेला एक एका जागेवरून वारंवार वारंवार वारं त्याच त्या गोष्टी होत गेल्या कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोड दोन दिवसात संपला असता तर आम्हाला कारण वीस दिवस या जागावाटपामध्ये आमचे पूर्ण गेले तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यासाठी हरकत नाही